सज्जन श्रोते, साधक, चिंतक, पाठक, वाचक हो, अनुभव प्रकरण एक ओवी त्रेपन्न पासून पुढे सुरू करत आहे. वाचा बोले वाचे बाबत तव वाच्य वाचक भेद पडे, तरीही वाचा म्हणून तिजसी कैसा विटाळ भोग घडे. वाचेने वाचेबाबत वाच्यता केली तर वाचक वाच्य, भाषक भाष्य, रीडर रेड, स्पीकर स्पीच असा भेद पडला तरीही बोलणारा म्हणजे बोलणारा आणि बोललेले किंवा वाचणारा आणि वाचलेले असा मूळ वाचेला वाणीला भेदाचा विटाळ घडतो काय? वाचा बोले वाचे बाबत तो वाच्य वाचक भेद पडे, तरीही वाचा म्हणून तिजसी कैसा विटाळ भोग भोग घडे. वाचेने वाच्याबाबत वाच्यता केली तर वाचक वाच्य असा जरी भेद पडला तरी मुळात वाचक वाच्य हा भेद ज्या वाचेतून आला त्या वाचेला वाणीला भेदाचा विटाळ घडतो काय, असा या ओवीचा अर्थ आहे. पुढे ओवी क्रमांक चौपन्न. सिंधू आणि गंगा एकमेका मिळता जलजलाशी मिळे, सागर नदी स्त्री पुरुष नाम मिरवणी जळी परी द्वैतना आढळे. सिंधू आणि गंगा एकमेकांना मिळताना पाणीच पाण्याला मिळतं. सागर नदीला जरी मिळाला तरी सागर म्हणजे पुल्लिंगी आणि नदी म्हणजे स्त्रीलिंगी असा लिंगभेद जरी नामरूपे दिसला तरी प्रत्यक्षात पाण्यामध्ये कोणत्याही तऱ्हेचं द्वैत आढळत नाही. सिंधू आणि गंगा एकमेका मिळता जलजलाशी मिळे, सागर नदी स्त्री पुरुष नाम मिरवणी जळी परी द्वैतना आढळे. सिंधू म्हणजे सागर आणि गंगा म्हणजे नदी एकमेकांना स्त्री पुरुष नामे नावाने मिरवतात. मात्र ती जेव्हा एकमेकात मिळतात तेव्हा नाममात्र ही द्वैत पाण्यात उरत नाही. भास्कर स्वठाई दाखविणारा दाखविलेले म्हणून शोभे, त्याने त्याचे ठाई तरी येई का किंचित काही छेद भेद उणे दुणे. सूर्य एकाच वेळी दुसऱ्याला प्रकाशित करून दाखवतो भासक म्हणून आणि स्वतःही स्वतःशी प्रकाशतो किंवा दिसतो भाष्य म्हणून. त्यामुळे त्याच्या प्रकाशात म्हणजेच त्याच्यामध्ये भाष्य भाष्य आणि भासक असा भेद पडतो का? तर मुळीच नाही. सूर्य एकाच वेळी दुसऱ्याला दाखवतो भासक म्हणून आणि स्वतःही स्वतःशी प्रकाशतो भाष्य म्हणून. म्हणून हा जरी भाष्य भासक शाब्दिक भेद असला तरी मूळ सूर्यप्रकाशामध्ये कोणत्याही तऱ्हेचा छेद भेद किंवा तुकडा पडत नाही. ओवी क्रमांक छप्पन्न.
चांदणे चंद्र पोटावरी विखुरता, चंद्र चांदणे काय येई विभिन्नता, दीप तेज टाकी का दीप झाकोन, दोहोत ठाईचे एकपण. चंद्राच्या दोंदावर म्हणजे पोटावर चांदणे पसरले विखुरले तरी चंद्र व त्याचे लावण्य सौंदर्य यामध्ये काही छेद भेद पडतो का? तसेच दिव्याला दिव्याच्याच प्रकाशाने झाकले म्हणून दीप प्रकाश म्हणून दीप आणि प्रकाश वेगवेगळे होतात का? ओवी सत्तावन्न. मोत्याची चमक होता मोत्यावर सुस्थिर, त्या येई अति निर्मलता, तैसी आगळी सुशोभिता. मोत्यावर त्याची चमक सुस्थिर झाली असता ते अधिकच निर्मल आणि आगळे वेगळेपणे सुशोभित होते. ओवी क्रमांक अठ्ठावीस अठ्ठावन्न. तीन मात्रा करीती का प्रणवाचे तीन तुकडे, तैशा नकाराच्या तीन रेघा करीती का त्याच्या तीन थरा. अ उ म अशा तीन मात्रांनी प्रणव किंवा ओंकार बनलेला असतो, म्हणून तीन मात्रांनी एका ओंकाराचे तीन तुकडे होतात का? तसेच नकारामध्ये सुद्धा तीन रेघा असतात, म्हणून नकाराच्या तीन रेघांनी त्या नकाराच्या तीन चिंध्या किंवा तीन तऱ्हा होतात का? ओवी क्रमांक एकोणसाठ. एकत्वाचे मुद्दल ना घटे जरी तरी जलाने, तरंगाची कमळ कमळ लेणी अंगी कान शोभवावी. एकत्वाचे मुद्दल ना घटे जरी तरी जलाने, तरंगाची कमळ लेणी अंगी कान शोभवावी. जर आपलं एकत्वाचं मुद्दल कमी होणार नसेल तर जलाने म्हणजे पाण्याने, तरंगांची कमळ लेणी म्हणजे तरंगरूपी कमळाचे दागिने आपल्या अंगावर का न शोभवावे? म्हणजे पाण्यावरती येणारे तरंग ही जणू काही पाण्यावर उमटलेली कमळ लेणी म्हणजे कमळरूपी अलंकार आहेत. परंतु पाण्यावर कमळ लेणी आली तरी मुळात पाण्याचं मुद्दल, पाण्याचं मूळ असणे पण घटत नसेल तर पाण्याने तरंग लेणी रूपी कमळे आपल्या अंगावर का न शोभवावी, म्हणजे हे अलंकार आपल्या अंगावर का न घालावे. थोडक्यात म्हणजे अलंकार चढवून जर शरीराला काही बाधा येणार नसेल तर अलंकार घालण्यास हरकत काय? एकत्वाचे मुद्दल ना घटे जरी तरी जलाने, तरंगांची कमळ लेणी अंगी का न शोभवावी. पाण्याचं पाणी पण मुद्दल जर घटणार नसेल तर पाण्याने आपल्याच तरंगातून निर्माण झालेली कमळरूपी लेणी किंवा दागिने घालून शोभायमान स्वतः का न व्हावे, असा या ओवीचा अर्थ आहे. ओवी साठ. म्हणून भूतनाथ भवानी ना वेगळाले करिता, त्यांना वंदन करण्यासाठी मी हो मस्तक लवविता हस्तक जोडता. म्हणूनच भूतनाथ आणि भवानी म्हणजे शिव आणि पार्वती यांना वेगळाले न करता त्यांना वंदन करण्यासाठी मी म्हणजे ज्ञानेश्वर माझे हस्तक जोडतो आणि माझं मस्तक लववितो. म्हणून भूतनाथ भवानी ना वेगळाले करिता त्यांना वंदन करण्यासाठी मी हो मस्तक लवविता हस्तक जोडता. एकसष्टवी. दर्पण दूर होता प्रतिबिंब बिंबासी मिळे, तैसा वायू शांत होता तरंग जलात मिसळे. जर आरसा दूर झाला तर आरशातील प्रतिबिंब बिंबात मिळून जातो. तसाच वायू शांत झाला तर वाया तर वायूवरचे म्हणजे वाऱ्यावरचे तरंग सुद्धा जलात मिसळतात. दर्पण दूर होता प्रतिबिंब बिंबासी मिळे, तैसा वायू शांत होता तरंग जलात मिळे. दर्पण दूर झाला की प्रतिबिंब मूळ बिंबात सामावले जातो. तसाच वारा शांत झाला की पाण्यावरचे तरंग जलात मिसळले जातात. निद्रेतून जागता आपण आपुल्या स्थानी यावे, तैसी मी माझे बुद्धी टाकूनी मी शिवशक्ती वंदनी रिघत असे. अहंकार टाकून शिवशक्ती चरण शरण असतो. आता बघा, निद्रेतून जागता आपण आपुल्या स्थानी यावे. आपण झोपेतून जागे झाले की आपण आपल्या मूळ स्थानी म्हणजे पलंगावरच असतो. तैसी मी माझे बुद्धी टाकूनी, त्याच पद्धतीने मी माझे अशी अहंकार बुद्धी टाकून मी शिवशक्ती वंदनी रिघत असे. मी शिवशक्तीच्या वंदनामध्ये स्वतःला सामावून घेतो. निद्रेतून जागता आपण आपल्या स्थानी यावे, तैसी मी माझे बुद्धी टाकून मी शिवशक्ती वंदनी रिघत असे. झोपेतून जागे झाल्यावर जसे आपण आपल्या मूळ स्थानी म्हणजे शय्येवर असतो, त्याच पद्धतीने मी माझे अशी माझी अहंकार बुद्धी टाकून मी शिवशक्तीच्या वंदनामध्ये स्वतःला प्रवेशितो म्हणजे स्वतः लीन होतो. इथे चरण म्हणजे स्थिर, चरण चर म्हणजे न हलत न हलणे, चर म्हणजे हलणे, न म्हणजे नाही. इथे चरण म्हणजे हालचाल नसणे आणि शरण म्हणजे शर म्हणजे बाणासारखा अहंकार रूपी जो मित्व आहे तो नाहीसा होणे म्हणजे बाण बोथट होणे, म्हणजे शिवचरणी शिवरूपी किंवा निवृत्तीरूपी ब्रह्माच्या ठिकाणी मी शरण, मी माझा अहंकार रूपी शर बोथट करून मी शिवचरणी शरण आहे, म्हणजेच मी निवृत्तीमध्ये ज्ञानाई म्हणून सामावलेलो आहे. हाच या ओळीचा नेमका अर्थ आहे. निद्रेतून जागता आपण आपुल्या स्थानी यावे, तैसी मी माझे बुद्धी टाकून मी शिवशक्ती वंदनी लिखत असे.
निद्रेतून जागा झाल्यानंतर जसा एखादा माणूस आपल्या शय्येवर जिथे आहो तिथे दिसतो, तसंच ज्ञानेश्वर म्हणतात मी माझेपण रूपी माझा अहंकाराचा जो बाण आहे तो बोथट करून मी शिवशक्तींना वंदन करताना शिवशक्ती चरणी, शिवशक्तींच्या स्थिरतत्वामध्ये स्वतःला सामावून घेतले आहे किंवा मी स्वतः त्यांच्यामध्ये लय पावलेला आहे. ओवी क्रमांक त्रेसष्ट. मिठाने क्षारता स्वतंत्रपणे न राखिता सागरी प्रवेशावे तैसी अहंता टाकुनी मी शंभू शांभवी व्हावे तत्वता. मिठाने क्षारता स्वतंत्रपणे न राखिता सागरी प्रवेशावे तैसी अहंता टाकुनी मी शंभू शांभवी होई तत्वता. म्हणजे मिठाने आपलं खारटपण स्वतंत्रपणे न ठेवता स्वतःच सागर होऊन जावं त्या पद्धतीने माझी अहंता टाकून मी स्वतःच शंभू शांभवी तत्वरूपे शिवशक्ती झालो आहे. चौसष्ट. शिवशक्ती समावेशनी प्रवेशुनी नमिता तत्वता ये शून्यता अहंग आका अहं आकाशी निघे रंभागर्भ सोप सोपटी आत आकाश पोकळी. ही ओवी नीट समजून घ्या. शिवशक्ती समावेशनी प्रवेशनी नमिता तत्वता ये शून्यता अहं आकाशी निघे रंभा गर्भ सोप सोपटी आत आकाश पोकळी. आता रंभा गर्भ म्हणजे केळीचा काल. केळीचा काल सोपट्या सोपटाने बनलेला असतो. ती सोपट काढली तर आत जसा केवळ पोकळीचा भाग असतो, म्हणजे केवळ रिक्त आकाश असतो. तसं ज्ञानेश्वर म्हणतात माझ्यातील अहम रूपी सोलपटे काढून मी शून्यावस्थेत आलो आहे आणि शून्य म्हणून मी शिवशक्तीमध्ये समावेशन केलं आहे, म्हणजे निवृत्तीनाथांमध्ये मी समावेशन केले आहे आणि मला तत्वरूपे शून्यता आली आहे. परत ऐका चौसष्टवी. शिवशक्ती समावेशनी प्रवेशुनी नमिता तत्वता ये शून्यता अहम आकाशी निघे रंभा गर्भ सोप सोपटी आत आकाश पोकळी. शिवशक्तीमध्ये मी म्हणजे ज्ञानेश्वर त्यांना वंदन करता करता मला संपवतो. जसा अहंकार संपावा आणि तत्वरूप शून्यता म्हणून तो आकाशात झेपवावा, उडी मारून नष्ट व्हावा. शेवटी मी अहम पाहू जाता हाती काय उरते? स्थूल सूक्ष्म कारण हा देह आहे, तो सोलत सोलत गेला तर मी म्हणून हाती काय लागू शकते? जसा रंभा गर्भ म्हणजे केळीचा काल सोपट्या सोपट्याने बनलेला असतो, ती सारी सोडून दूर केली तर केवळ शून्यच, पोकळीच म्हणजे नथिंगनेस, काही नसणेच उरते. तसाच अन्यथा मी अहम असा पदार्थ मुळात नसतोच नसतो, सारे काही शून्यच.
हे फार मोठं तत्व नथिंगनेसचं ब्रह्माचं तत्व येथे मांडलेलं आहे. तर अशी ही चौसष्ट ओव्यांपर्यंत शिव समावेशन प्रकरण आज समाप्तीस येत आहे. प्रकरण दोन गुरु प्रशंसा, त्याचा आपण लाभ उद्यापासून घेऊ. अस्तु, धन्यवाद.